हॅलो गाईज, स्वागत आहे तुमचं माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर आज आहे संकष्टी चतुर्थी. तर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आमच्या घरी गणपती बाप्पाचे आगमन होत आहे. तर आज आम्ही गणपती आणायला जाणार आहोत. तर कुठे जातोय, कसं जातोय ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये नक्की दाखवतो. तर या व्हिडिओमध्ये कंटिन्यू बघत राहा. यावर्षी गणपती आम्ही गावातच सांगलेला आहे. दरवर्षी गणपती कलव्यावरून नाहीतर जोरावरून घेऊन येतो. यावर्षी गावात सांगितलं म्हणून सकाळी सकाळी आणायला जातो. सकाळी आता 7:30 वाजले, 7:30 वाजता गणपती आणायला चाललो आहे.
तू मंगलकारी जगत अधिकारी, कर्मरूपी वाटेवरचा तू पालनहारी. तू मंगलकारी जगत अधिकारी, कर्मरूपी वाटेवरचा तू पालनहारी. तू आरंभ तू विष.
फायनली गणपतीचं आगमन झालेलं आहे. तर आता घरामध्ये प्रवेश करतात गणपती बाप्पा. तर बघा, हे बघ, ह्यो हिरो आला. 7 वाजता बोलते येईन गणपती आणायला, आता उठलाय.
गौरी सुत भूपती ईशान पुत्र गणपती. पनी सगम पगम पनी सरी सरी द प म प ग म ग रे सरी नि रे स नि सरी सरी ग रे ग म ग म प ग म पनी. गौरी सुत भूपती ईशान पुत्र गणपती, एकदंत दयावंत चार भुजधारी. देऊनिया सिंदूर निघे मूषक संगे सवारी. लंबोदरा महाबला महागणपती गजानना, लंबोदरा महाबला महागणपती गजानना. विघ्न हरण मंगल करण, मनोवांछित फळ दे भगवंत.
गणपती बाप्पा मकरामध्ये विराजमान झालेले आहेत. आता गणपती बाप्पाचे पूजन वगैरे करून मग 12 वाजता आरती. चला, पूजन कसे करतात तुम्हाला दाखवतो.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची. सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
रत्न खचित फरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा. हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुणझुणती नूपुरे चरणी घागरिया.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
लंबोदर पीतांबर फणीवर बंधन, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना. दास रामाचा वाट पाहे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
वरसानी आलाय पाहुणा, देवांच्या देवा गजानना.
पहिला नमन नमो तुला, आनंद झालाय माझ्या मना. आनंद झालाय माझ्या मना, आनंद झालाय माझ्या मना.
मथुरान बसलाय.
कशी बसू मी सभेमधी ग, कशी बसू मी सभेमधी ग, कशी बसू मी सभेमधी ग, कशी बसू मी सभेमधी ग. माझे पाचीना पांडव गये, पाचीना पांडव ग, माझे पाचीना पांडव गये, पाचीना पांडव ग, माझे पाचीना पांडव गये, पाचीना पांडव.
जास्वंदी फुलांच्या माझ्या गणराया देवा, जास्वंदी फुलांच्या माझ्या गणराया देवा, जास्वंदी फुलांच्या माझ्या गणराया देवा, जास्वंदी फुलांच्या माझ्या गणराया. नदी किनारी काली मोरी गाय ग, नदी किनारी काली मोरी गाय, नदी किनारी काली मोरी गाय ग, नदी किनारी काली मोरी गाय, नदी किनारी काली मोरी गाय ग, नदी किनारी काली मोरी गाय, नदी किनारी काली मोरी गाय ग, नदी किनारी काली मोरी गाय. तिचे पावलात पार्वती देवा ग, तिचे पावलात पार्वती देवा, तिचे पावलात पार्वती देवा ग, तिचे पावलात पार्वती देवा, तिचे पावलात पार्वती.
या रे या सारे या, गजाननाला आळवूया, नाम प्रभूचे गाऊया, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. या रे या सारे या, गजाननाला आळवूया, नाम प्रभूचे गाऊया, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
आज आमच्या गणपती बाप्पाचं विसर्जन आहे. कधी 3 दिवस निघून गेले समजलं नाही. आज बाप्पा त्याच्या घरी जाणार आहे. तर विसर्जन तुम्ही कसं आम्ही करतोय ते नक्की या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करेन. तर या व्हिडिओमध्ये कंटिन्यू बघत राहा. बाप्पाच्या विसर्जनाची तयारी चालू आहे.
काय केलं?
गणपती बाप्पा
मोरया!
मंगल मूर्ती.
गणपती बाप्पा
मोरया.
गणपती बाप्पा मोरया.
मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया.
मोरया मोरया सिद्धिविनायक मोरया.
मोरया मोरया सिद्धिविनायक मोरया.
अरे मोरया मोरया सिद्धिविनायक मोरया.
मोरया मोरया सिद्धिविनायक मोरया.
मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया.
मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया.
मोरया. आपुला तुझीला द्यावी मती, आपुला तुझीला द्यावी मती. गुरुराय
मोरया रे बाप्पा मोरया रे.
मोरया रे बाप्पा मोरया रे.
रे बाप्पा मोरया रे.
आर्यन छोटा गणपती. पाणी घे.